रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. म्हणजे 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या 26 जिल्ह्यातील जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कलेक्टरच्या माध्यमातून पीक विम्याच्या अधिसूचनासुद्धा काढण्यात आल्या आहे. तर 25% अग्रिमचा पीक विमा लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करा अशा सूचनासुद्धा पीक विमा कंपनीला देण्यात आल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ते 26 जिल्हे कोणते आहेत, शेतकरी संख्या किती आहे आणि किती शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वाटप होऊ शकतं आणि कोण्या पिकासाठी पीक विमा मंजूर झाला आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, 26 जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये आता विचार केला तर कोल्हापूर असेल, सांगली असेल, या जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता. त्यामुळं नदीकाठच्या गावाचं शेतातील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर त्यानंतर जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये 1, 2, 3 सप्टेंबर एवढा मोठा पाऊस पडला. मागच्या 40 वर्षात जेवढा पाऊस पडला नाही तेवढा मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यात आणि विदर्भातल्या 4 जिल्ह्यात पडला आणि शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान करून गेला. आणि शेतातले सोयाबीन असेल, कापूस असेल, हळद असेल, ऊस असेल, या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. नदीकाठच्या गावामध्ये घरामध्ये पाणी शिरलं. तर शेतकरी बांधवांनो, आता ते 26 जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट पाहण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम पहिला जिल्हा हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यात 25% पीक विम्याची अधिसूचना निघाली आहे. तर कलेक्टर अभिनव गोयल यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आले की तर पीक विम्याची अधिसूचना सुद्धा निघाली आहे. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023मध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूरसुद्धा झाला आहे आणि अवघ्या एका महिन्याच्या आत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुक्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि शेतकरी संख्या 3 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन या पिकासाठी 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटपसुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हेक्टरी 5,000 रुपयापासून हे अनुदान हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर राज्य हिस्सा अनुदान 150 कोटी रुपये पीक विमा कंपनीला सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर अशी माहिती कालच राज्याचे हिंगोली जिल्ह्याचे कलेक्टर अभिनव गोयल यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आले आहे. तर 5 तालुक्यातील 5 तालुक्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आले. तर शेतकरी बांधवांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये विचार केला तर 1, 2, 3 सप्टेंबर एवढा मोठा पाऊस पडला, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर गावात पाणी शिरलं, नदीकडच्या गावात पाणी शिरलं, घरात पाणी शिरलं, त्यामुळे शेती पिकाचं शेतात पाणी शिरलं, त्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळं 25% अग्रिमचा पीक विमा मंजूरसुद्धा झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, एका महिन्याच्या आत हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. आता 26 जिल्हे कोणकोणते आहेत आपण पाहूया. तर पहिला आहे कोल्हापूर, दुसरा आहे सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र कोकणाचा विचार केला तर ऑगस्ट महिन्यात पावसाचा पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आणि तिथं शेतीपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यावर्षी पाऊस पडला खूप, पण शेतीत राज्यातील पिण्याचा प्रश्न पूर्णपणे मिटलेला आहे, कारण की राज्यातील सर्व धरणं ओव्हरफ्लो झाले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे तर कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील 6.5 लाख शेतकरी बांधव विम्यासाठी 25% अग्रिमच्या पात्र झाले आहेत आणि 5 कोटी 48 लाख रुपयाचा पीक विमासुद्धा मंजूर झालेला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली. तर सांगली जिल्हा आहे, शेतकरी संख्या आहे 4,60,000. तर 14 कोटी 50 लाख रुपयाचा पीक विमा मंजूरसुद्धा झालेला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर. तर कोल्हापूर जिल्ह्यातील 1,74,000 शेतकरी बांधव आहेत. तर पीक विमा 2 कोटी 75 लाख रुपये पीक विमासुद्धा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यातील 3,71,098 शेतकरी आहेत. तर 144 कोटी रुपयाच्या 25% अग्रिमचा पीक विमासुद्धा राज्य हिस्सा म्हणून मंजूरसुद्धा करण्यात आलेला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील 2,18,067 शेतकरी बांधवांसाठी 59 कोटी 32 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्यातील 57,000 शेतकरी बांधवांसाठी 8 कोटी 75 लाख रुपये प्रामुख्याने सोयाबीन या पिकासाठी 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यातील 2,28,000 शेतकरी बांधवांसाठी 73 कोटी 19 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वाशिम जिल्ह्यातील 26,590 शेतकरी बांधवांसाठी 9 कोटी 30 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर 2,89,000 शेतकरी बांधवांसाठी 627 कोटी रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्ह्यातील 1,38,113 शेतकरी बांधवांसाठी 36 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्ह्यातील 2,62,560 शेतकरी बांधवांसाठी 28.73 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा हिंगोली जिल्ह्यातील 3 लाख शेतकरी बांधवांसाठी 150 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्ह्यातील 2,48,000 शेतकरी बांधवांसाठी 43 कोटी. त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील 2,83,000 शेतकरी बांधवांसाठी 500 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे, सॉरी 500 नाही, 50 कोटी रुपये. त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्यातील 84,000 शेतकरी बांधवांसाठी 70 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी. तर परभणी जिल्ह्यातील 1,74,000 शेतकरी बांधवांसाठी 165 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील 1,36,000 शेतकरी बांधवांसाठी 21 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा जिल्ह्यातील 3,19,000 शेतकरी बांधवांसाठी 105 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे भंडारा जिल्ह्यातील 45,712 शेतकरी बांधवांसाठी 111 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे गोंदिया जिल्ह्यातील 2,28,071 शेतकरी बांधवांसाठी 48 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्ह्यातील 19,660 शेतकरी बांधवांसाठी 39 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यात 3,760 शेतकरी बांधवांसाठी 5 कोटी 43 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे ठाणे जिल्ह्यातील 1,11,000 शेतकरी बांधवांसाठी 41 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे पालघर. तर पालघर जिल्ह्यातील 46,078 शेतकरी बांधवांसाठी 40 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे रायगड जिल्ह्यातील 18,810 शेतकरी बांधवांसाठी 21 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे रत्नागिरी जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी बांधवांसाठी 42 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 15,840 शेतकरी बांधवांसाठी 53 कोटी. तर शेतकरी सॉरी 5 कोटी 83 लाख रुपये. तर शेतकरी बांधवांनो, 26 जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. 25%चा अग्रिम पीक विमा ह्या कशामुळे मंजूर होऊ शकतो? एकतर राज्यात जास्त पाऊस पडला किंवा 21 दिवसाच्या वर पावसाचा खंड पडला तर 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, या 26 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एका महिन्याच्या आत पीक विम्याचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एक दिलासा देणारं आणि आनंदाची बातमी म्हणजे खरीप हंगाम 2024चा ज्या शेतकरी बांधवांनी आपला पीक विमा भरला होता, त्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाचा पीक विमा भरला होता, त्या शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची बातमी म्हणजे 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.